शिवाजी महाराजांची काय गॅरंटी कोणालाच नव्हती, कुठून कसं काय करून निघून जातील. त्यावेळेस एक अफवा होती की शिवाजी महाराज गुटखा खातात आणि पळून जातात. इंग्रजी पत्रातही याचा उल्लेख आढळतो की शिवाजी महाराजांना पंख आहेत आणि ते कुठून कसेही उडून जाऊ शकतात. त्या शाहिस्तेखानाची बहीण ही या जाफर खानाची बायको होती. आता मेहुण्यासाठी जाऊन बैठकीला बसणं आणि मेहुण्याला ज्यानं भीती घालून पळवून लावलंय त्याचा बदला घ्यायचा म्हणून जाफर खान या बैठकीत बसला होता. जसवंत सिंग, एक होती जहारा जी औरंगजेबाची बहीण आहे, मी तिच्याबद्दल सांगितलं मागं, आणि दुसरा होता कोण, जाफर खान. ज्यावेळेस शिवाजी महाराजांना नजरकैद करण्यात आली त्यावेळेस शिवाजी महाराजांना दुःख झाले आणि ह्या दुःखाचं वर्णन सभासद बखरीमध्ये येतं. शिवाजी महाराज आपल्या पुत्राला संभाजीराजांना जवळ घेऊन म्हणतात, बाळा आपण संकटात सापडलो पण काळजी करू नकोस, आपण यातून बाहेर पडू. माणूस आहे तो शेवटी महाराज आहे, त्यांनाही भाव आहेत, त्यांनाही भावना आहेत. आपला एकुलता एक पुत्र, आपला पुत्र आपल्यासोबत ह्या दुःखाच्या या संकटाच्या प्रसंगी आपल्यासोबत आहे. मदारे मेहतर नावाचं एक कॅरेक्टर आहे जे इतिहासात बऱ्याच जागी तुम्हाला ऐकायला मिळतं. महाराज पुढं कसे गेले काय गेले हे मी तुम्हाला नंतर सांगतो, पण त्यापूर्वी हे समजून घ्या की मदारे मेहतर कोण होता. तर इतिहासाच्या कोणत्याही पानात या मदारे मेहतरचा उल्लेखच सापडत नाही. शिवाजी महाराजांनी तीन व्यूहरचना केले होते, एक चंबळ मार्गे पळून गेल्याचं, एक नरवर मार्गे पळून गेल्याचं आणि एक फिरोदा मार्गे पळून गेल्याचं. तिन्ही मार्ग बघा, तिन्ही स्वराज्याकडे येणारे मार्ग आहेत. तिथं मॅपवरती तुम्हाला दिसतंय तिन्ही मार्गाचे स्वराज्याकडे येतात, पण शिवाजी महाराज ह्या तिन्ही मार्गे गेले नाहीत, तर चौथ्या मार्गे ते मथुरेला गेले. आता शिवाजी महाराज ज्यावेळेस राजगडावर पोहोचले, गेल्या गेल्या त्यांनी पहिल्यांदा एक अफवा पसरवली की माझा पुत्र संभाजी हा प्रवासात वारला, आणि त्यांनी वयाच्या फक्त 9 वर्षाच्या आपल्या पुत्राचं श्राद्ध राजगडावर घातलं. नमस्कार मित्रांनो, स्वराज्य शिलेदारातला हा आपला पुढचा भाग. मागच्या व्हिडिओमध्ये शिवाजी महाराजांचा अपमान कसा झाला, त्याचबरोबर महाराजांना औरंगजेबानं आता आज्ञा दिली की महाराजांना कैद करा. महाराज दरबारातून निघून गेलेत आणि त्यांच्या पाठीमागे ही आज्ञा देण्यात आली. आता त्यानंतर महाराजांचं काय झालं, जयपूर रेकॉर्डमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती आपल्याला आढळते. आपल्या वेळेअभावी आपण ते वाचन करत नाही आणि हे जे मला वाचनात मिळालं तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पुढे मांडत आहे. तर आता समजून घेऊया आपण की शिवाजी महाराजांना ज्यावेळेस आग्रा भेटीत दरबारातून बाहेर पडले त्यानंतर शिवाजी महाराज आपल्या ज्या मुलुकचंद सराईत नावाच्या आपल्या धर्मशाळेत जिथं त्यांना मुक्कामासाठी ठेवण्यात आलं होतं तिथं ते गेले. मुक्कामाच्या ठिकाणी गेले गेले इकडं दरबारात कांगळ्या सुरू झाल्या महाराजांच्या विरोधात. असे बरेच सरदार आणि दरबारातले लोक होते जे महाराजांचा एकदम कट्टर विरोधक होते. ह्या लोकांनी हाच मोठा चान्स समजून औरंगजेबाजवळ जाऊन शिवाजी महाराजांना कैद करून त्यांना मारण्याचा प्लॅन बनवला. ही घटना झाली 12 मेला. 13 मेला एक बैठक, गुप्त बैठक आयोजित करण्यात आली. तर या बैठकीत कोण कोण होते बघा. आता औरंगजेबाचा जो वजीर आहे तो जाफर खान, हा जाफर खान या बैठकीला होता. आता ह्या जाफर खानाचं काय नडलं होतं की या बैठकीला यायचं, तर ह्याचे मागची एक गोष्ट आहे. आता शाहिस्ते खान ज्यानं पुण्यात ठाण मांडून बसला होता आणि शिवाजी महाराजांनी ज्याची बोटं तोडून त्याला तिथून पळवून लावलं होतं, त्या शाहिस्ते खानाची बहीण ही या जाफर खानाची बायको होती. आता मेहुण्यासाठी जाऊन बैठकीला बसणं आणि मेहुण्याला ज्यानं भीती घालून पळवून लावलंय त्याचा बदला घ्यायचा म्हणून जाफर खान या बैठकीत बसला होता.
दुसरा होता जसवंत सिंग. आता जसवंत सिंगाबद्दलचा सगळा कार्यक्रम मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाय की शिवाजी महाराज फक्त त्या जसवंत सिंगाच्या मागं उभा केलं म्हणून रागाने लाल होऊन तिथनं ती गोष्ट अपमानजनक समजून ज्यांनी दरबार त्यागला तो जसवंत सिंग होता. आता या जसवंत सिंगला वाईट वाटलं असणार, हाय मी नालायक मला माहित आहे, पण चार चौघात का बोलून दाखवायचं, म्हणून कुठेतरी महाराजांवरचा राग ह्या बैठकीत आपल्याला दाखवून द्यायचा म्हणून जसवंत सिंग या बैठकीला होता. आणि तिसरी व्यक्ती बघा कोण होती. तिसरी व्यक्ती होती स्वतः औरंगजेबाची बहीण जहाआरा. आता ह्या जहाआराचं काय नडलं होतं शिवाजी महाराजांचा विरोध करायचा? ती काय कधी दक्कनवर चालून गेलती का, तिनं काय युद्ध केलं का, तिच्या जवळच्या आसपासच्या लोकांना महाराजांनी काय मारलं होतं? काही संबंध नाही बरं का. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सुरतेची लूट केली त्या सुरतेचा जो कर आहे तिथली मालमत्ता ही पूर्ण जहाआराला मिळत होती. म्हणजे तिथला जो कर मिळायचा तो पूर्ण जहाआराच्या नावावर यायचा. आता राग येणार जहाआराला, कारण मागं 2 वर्षापूर्वी 1664ला शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती आणि तिथली सुरत लुटल्यामुळं त्या वर्षीचा कर जहाआराला मिळाला नव्हता आणि तो राग त्या जहाआराच्या मनात होता. म्हणून शिवाजी महाराजांच्या विरोधात जी लोक होती त्यामध्ये जहाआराही सामील झाली होती. अशा तिघांनी काय केले, गुप्त बैठक बसवली आणि चर्चासत्रात औरंगजेबाला बोलवून घेतलं. बाबांनो काय करायचं आहे औरंगजेबानं त्यांना विचारलं. शिवाला मारून टाका असं सगळ्यांच्या मते ठरलं. आणि त्याच तिथं जी बैठक चालू होती तिथं आसपास रामसिंगांचे काही हेर होते. आता रामसिंगाला वाईट, ही गोष्ट जाऊन रामसिंगाच्या कानावर गेली. रामसिंगाला वाईट वाटले, आपल्या भरोश्यावर शिवाजी महाराजांना आग्र्यात पाठवलंय आणि जर ह्यांना काय दगाफटका झाला तर आपल्या वडिलांना आपण काय सांगायचं, ह्या विचारानं रामसिंगाने काय केलं, लगेच जो औरंगजेबाचा कोषाध्यक्ष आहे आमीन खान आहे त्याचं नाव, तर त्या आमीन खानाकडे गेला आणि आमीन खानाला सांगितलं की असा असा प्लॅन ठरलाय आणि या सगळ्यांनी मिळून महाराजांना मारायचा प्लॅन बनवलाय, तर काही करा, औरंगजेबाने शिवाजी महाराजांना जो मारायचा आदेश दिलाय तो मागं घ्यायला हवा. तसा आमीन खान म्हणजे असं म्हणतात की मुघलांच्या मध्ये त्याचा एक स्वभाव बऱ्यापैकी होता. तर या आमीन खाननं काय केलं, एक पत्र लेखन केलं आणि ते औरंगजेबापुढं प्रस्तुत केलं. रामसिंगाला बोलून घेतलं औरंगजेबानं. औरंगजेब त्या बाबतीत मोठा बेरकी, त्यानं सांगितलं रामसिंगाला, मी मारायचे आदेश मागं घेतो पण ह्यांची जबाबदारी तू घ्यायची, म्हणजे तुझंही पाय मी अडकून ठेवणार, असं नाही की मी पूर्ण जबाबदारी माझ्यावर घेतोय, कारण या शिवाजी महाराजांची काय गॅरंटी कोणालाच नव्हती, कुठून कसं काय करून निघून जातील. त्यावेळेस एक अफवा होती की शिवाजी महाराज गुटखा खातात आणि पळून जातात. इंग्रजी पत्रातही याचा उल्लेख आढळतो की शिवाजी महाराजांना पंख आहेत आणि ते कुठून कसेही उडून जाऊ शकतात. तर अशी सगळी अफवा असल्यामुळे शिवाजी महाराजांवर फारसा विश्वास हा औरंगजेब ठेवत नव्हता. औरंगजेबानं काय केलं, रामसिंगाच्या पायात शिवाजी महाराजांची बेड अडकून ठेवल्या. जर तुला जबाबदारी घ्यायची आहे ना तर या शिवाजी महाराजांची जबाबदारी घे की शिवाजी महाराज इथून पळून नाही गेले पाहिजे. रामसिंगाने ती जबाबदारी घेतली. शिवाजी महाराजांचा खरा उद्देश हा रामसिंगाला माहित नव्हता, भोळा बाबडा माणूस हो, ठीक आहे घेतो म्हटलं मी जबाबदारी. आणि रामसिंगाने काय केलं, आपली जी लोक आहेत ती शिवाजी महाराजांच्या सोबत ठेवली.
रामसिंगांची लोक आहेत ती शिवाजी महाराजांच्या संरक्षणासाठी तर उभी राहिली. शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की औरंगजेबानं आपल्या पायात बेड्या ठोकल्या त्या, काही करून आपल्याला शिवाजी महाराज इथं कुजवत असतो, इथून काय दक्कनेला आपल्याला औरंगजेब जाऊ देत नाही. तर अशा परिस्थितीत आपल्या स्वतःच काहीतरी डोकं चालवायला लागेल आणि आपल्याला इथनं सुटलं पाहिजे. आणि इथून सुरू झाली बघा शिवाजी महाराजांच्या चातुर्याची एक अद्भुत कथा. इथं शिवाजी महाराजांनी काय डोकं वापरलं, इथं कोणती मुस्तिदगिरी केली. शिवाजी महाराजांना असे काय प्रसंग आले की शिवाजी महाराजांना वाटलं की इथं संपले, अशातूनही शिवाजी महाराज बाहेर पडले. त्यातलाच हा एक प्रसंग आणि हे सर्व आपण आता इथून पुढे पाहणार आहोत. आता हे बघितलं आपण की रामसिंगानं शिवाजी महाराजांचा जो मारण्याचा आदेश आहे तो काही करून अमीन खाना थ्रू माघारी घेतलाय. आता शिवाजी महाराजांच्या ही गोष्ट कानावर आली की बाबा अशी अशी गुप्त बैठक झाली आणि गुप्त बैठकीला कोण कोण होतं, एक होता जसवंत सिंग, एक होती जहाआरा जी औरंगजेबाची बहीण आहे मी तिच्याबद्दल सांगितलं मागं, आणि दुसरा होता कोण, जाफर खान. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या तिघांना फोडायचं आहे. महाराजांच्या हे लक्षात आलं होतं की थोडंफार प्रमाणात का होईना पण ह्या तिघांचं औरंगजेब ऐकतोय. सगळ्यात पहिल्यांदा प्लॅन बनवला शिवाजी महाराजांनी जाफर खानाला फोडायचं. महाराजांची मुस्तिदगिरी बघा किती मोठी मुस्तिदगिरी शिवाजी महाराजांनी वापरली. सगळ्यात पहिल्यांदा फोडायचं जाफर खानाला, कारण औरंगजेबाचा वजीर आहे हा, आणि ह्यानंच औरंगजेबाला सांगितलं की शिवाजी महाराजांना कैद करून मारा. म्हणजे याचं कुठंतरी औरंगजेब ऐकतोय हे महाराजांच्या ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस पहिल्यांदाच त्यांनी काय केलं, जाफर खानाची भेट घ्यायची ठरवली. तर जाफर खानाची भेट महाराजांनी ही 18 मेला घेतली. 12 मेला सगळं प्रकरण झालं, 13 मेला यांची बैठक झाली. 2-3 दिवस जाऊ दिलं, बघितलं वातावरण महाराजांनी की काय आपल्या विरोधाचं वातावरण तयार होतं आणि हे सगळा अंदाज घेतल्यानंतर महाराजांनी आपले कवडे फेकायला चालू केले. त्यांनी पहिली भेट घेतली जाफर खानाची 18 मेला. 18 मेला बैठक घेतल्या घेतल्या 20 मेलाच ह्या जाफर खानानं औरंगजेबाला पत्र लिहिलं. शिवाजी हा चांगल्या व्यक्तिमत्वाचा माणूस वाटतो, तर त्याच्या बाबतीत जो कठोर निर्णय घ्याल त्या बाबतीत थोडा विचार करा, म्हणजे कुठेतरी एक सॉफ्ट कॉर्नर द्यायचं मागणी ही औरंगजेबाकडं जाफर खानाने केली. आता औरंगजेबाला कसं वाटलं असेल, हाच जाफर खान आहे जो 14 मेला मला सांगतोय की या शिवाजीला कैद करून मारून टाका, आणि हाच परत मला आता 20 मेला सांगतोय की शिवाजीला काय करू नका. औरंगजेबाचं डोकं चालायचं बंद झालं आणि 2-3 दिवस हे शिवाजी महाराजांचं आपल्या हातपाय मारायचं चालूच होतं. त्यांनी ह्या सगळ्या हालचाली लक्षात घेतल्यानंतर औरंगजेबाच्या लक्षात आलं की आता काही करून ह्यांना काही करून कैदेत ठेवायला लागते. म्हणजे शिवाजी महाराज तोपर्यंत कैदेत नव्हते बरं का. 25 मे सभासद बकरीनुसार 25 मेला शिवाजी महाराजांना कैद करण्यात आलं. कैद करण्यात आलं म्हणजे काय बांधून ठेवलं नाही, तर ज्या ठिकाणी त्यांना ठेवलं होतं तिथं फक्त त्यांना नजर कैदेत ठेवण्यात आलं. आणि ती नजर कैद कोणाकडे सोपवण्यात आली होती तर फौलाद खानाकडे. फौलाद खान हा औरंगजेबाचा एक विश्वासू सरदार होता, त्याच्याकडे शिवाजी महाराजांच्या नजर कैदेची जबाबदारी देण्यात आली. तर शिवाजी महाराजांना 25 मेला नजरकैद झाली. नजरकैद झाल्यानंतरही शिवाजी महाराज शांत बसले नाहीत. त्यांनी परत आमीन खानाला, पहिलं पत्र आमीन खानानं रामसिंगाच्या सांगण्यावरून औरंगजेबाला दिलं होतं. दुसरे पत्र आमीन खानानं औरंगजेबाला दिलं, ते दिलं शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून. आता जे औरंगजेबाचं दरबारी कागदपत्र आहे, या कागदपत्रात या शिवाजी महाराजांनी लिहिलेल्या पत्राचा उल्लेख आढळतो. शिवाजी महाराज औरंगजेबाला विनवणी करतात आमीन खाना थ्रू की मी तुम्हाला 2 करोडची संपत्ती देतो, माझे सगळे किल्ले, आणि मला परत दक्कनमध्ये जायची परमिशन द्या. औरंगजेब तसा काय येडा होता का? शिवाजी महाराजांना परत दक्कनेत जाऊ द्यायचं म्हणजे तो परत राहिलेले किल्ले परत बळकावणार आणि 2 करोड तो तर माघारी मिळवणारच. इथून काहीतरी वेगळं करण्याचं प्लॅनिंग ज्यावेळेस औरंगजेबाच्या लक्षात आलं त्यावेळेस औरंगजेबानं फौलाद खानाला सांगितलं की ह्याचा जो नजरकैद आहे ते अजून थोडी घट्ट करा, ह्यांच्या भोवतीचा जो वेढा आहे तो वाढवा. ज्यावेळेस शिवाजी महाराजांना नजरकैद करण्यात आली त्यावेळेस शिवाजी महाराजांना दुःख झाले आणि ह्या दुःखाचं वर्णन सभासद बखरीमध्ये येतं. शिवाजी महाराज आपल्या पुत्राला संभाजीराजेंना जवळ घेऊन म्हणतात, बाळा आपण संकटात सापडलो पण काळजी करू नकोस, आपण यातून बाहेर पडू. माणूस आहे तो शेवटी महाराज आहे, त्यांनाही भाव आहेत, त्यांनाही भावना आहेत. आपला एकुलता एक पुत्र, आपला पुत्र आपल्यासोबत ह्या दुःखाच्या या संकटाच्या प्रसंगी आपल्यासोबत आहे. आपल्याबरोबर कैक लोक ह्या संकटात सापडलेत. आग्र्याच्या प्रसंगात आग्र्याच्या कचाट्यात सापडणं म्हणजे तोंडाची गोष्ट नाही, स्वतः मृत्यूच्या दाढेत उभा आहेत शिवाजी महाराज. मगरमच्छानं असं तोंड फाकावं आणि त्यामध्ये स्वतःचा जीव असा अडकावून ठेवावा असं शिवाजी महाराजांची तिथली अवस्था आहे. आणि अशा अवस्थेत शिवाजी महाराज यातून सुटण्याचा निर्णय घेत आहेत. तर विचार करा, शिवाजी महाराजांची बौद्धिक क्षमता आणि या संकटातूनही बाहेर पडण्याचा मार्ग आहे शिवाजी महाराज कसे शोधतील. आज आपण छोट्याशा जरी प्रॉब्लेममध्ये अडकलो तरी शेवटचा विचार करतो, तर शिवाजी महाराज मृत्यूच्या दाढेत आहेत आणि तरीही विचार करतायत की मला यातून बाहेर पडायचं आहे, माझा पुत्र आहे, माझ्याबरोबरची माणसं आहेत, माझं दक्कन आहे, माझं हिंदवी स्वराज्य आहे, ह्या सगळ्यांना वाचवायचं आहे, तर मला ह्या संकटातून बाहेर पडावं लागेल आणि काहीतरी योजना आखावी लागेल. तर ठरलं योजना आखायची. योजना आखण्यात आली. पण त्याचपूर्वी पोलाद खानानं जाऊन औरंगजेबाला सांगितले की महाराजांना आणि रामसिंगांना भेटण्यासाठी आजकाल लोकांची रेलचेल वाढली, म्हणजे महाराजांना भेटायसाठी बरीच लोक बाहेरची येत आहेत. हे सगळं ज्यावेळेस औरंगजेबाच्या कानावर आलं त्यावेळेस औरंगजेबानं डायरेक्ट आज्ञा दिली रागाच्या भरात, जा आणि त्या शिवाजीला मारून टाक. आता मात्र पोलाद खानाला समजेना काय करावं. त्यानं जाता जाता मागं वळून पाहिलं तर दरबारातला कुणीतरी त्याला एक स्त्रीचा आवाज आला की थांब, त्यांना मारू नको. तो आवाज होता जहाराचा. जहारा जिनं काही दिवसापूर्वीच सांगितलं होतं की शिवाजीला कैद करून मारून टाका. शिवाजी महाराजांचा पुढचा डावही सक्सेसफुली चालला होता. जहारा जी स्वतः औरंगजेबाची बहीण आहे तीही शिवाजी महाराजांच्या वशमध्ये आली होती. तिनंही शिवाजी महाराजांच्या शब्दजाळ्यात अडकून कुठेतरी शिवाजी महाराजांना मारण्याचा जो आदेश आहे तो मागं घेण्यासाठी औरंगजेबाला मजबूर केलं. म्हणजे बघा, असं मला वाटतं की शिवाजी महाराज तिथं फक्त 2-2.5 महिनेच तिथे होते. 2 आठवड्यात जाफर खान, जहारा ह्या सगळ्यांना बदलण्यासाठी शिवाजी महाराजांनी मजबूर केलं. शिवाजी महाराज तिथे जर 1 वर्ष राहिले असते, म्हणजे एवढे जवळची लोक जर शिवाजी महाराजांनी एवढ्या कमी वेळात जर कॅप्चर केले असतील तर विचार करा, शिवाजी महाराज तिथं फक्त जर 1 वर्ष राहिले असते तर औरंगजेबाच्या पदरच्याच लोकांनी शिवाजी महाराजांच्या बाजूला येऊन औरंगजेबाला मारून शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी बादशाह केला असतं. कन्व्हिन्सिंग लेवल काय आहे बघा शिवाजी महाराजांची. तर हे सगळं शिवाजी महाराजांचं चातुर्य, ही सगळी शब्दरचना, हे सगळं आपल्याला पाहायचं आहे आणि आपल्याला हे आपल्या विरासतीत मिळालंय. महाराजांचं ही देणगी आपल्याला घ्यायची. शिवाजी महाराजांनी जहाराला आपल्या बाजूला घेतलं. जहाराने दरबारात शिवाजी महाराजांच्या विरोधातल्या कंगळा सगळ्या मोडून काढल्या, झालेला राग विसरून गेला. आता तुम्हाला असं वाटत असेल की शिवाजी महाराजांना ह्यांना फक्त शब्दाने गायक केलं नाही, तर शिवाजी महाराजांना यांना थोडेफार पैसेही द्यावे लागले. तो जाफर खान असेल, आमीन खान असेल, तो फौलाद खान असेल ज्यानं ती नजरकैद लावली, त्याचबरोबर जहार असेल, ह्याने काय फुकटात काम केलं असेल असं नाही. हे मुघली लोक सगळी ना पैशाशी लालची, त्यांना थोडाफार थोडाफार दक्षिणा दिल्याशिवाय हे कामच करत नव्हती. तर ह्या सगळ्यांना थोडेफार शिवाजी महाराजांनी लाच दिली. असं म्हणतात शिवाजी महाराज की जसा देश जसा वेश, लाच देणं चुकीचं असेल तर योग्य ठिकाणी देणं बरोबर आहे. हे आपल्याला महाराजांपासून शिकायला मिळतं. 5 जूनला जहाराई शिवाजी महाराजांच्या बाजूने फिरली. सगळे काही लोक आहेत हे शिवाजी महाराजांचे थोडेफार कुठे तर सॉफ्ट कॉर्नरमध्ये चालले. तर अशा वेळेस शिवाजी महाराजांनी पुढची योजना आखली. त्यांनी औरंगजेबाला शेवटचं पत्र लिहिलं की मी आता संन्यास घ्यायचा ठरवला, इथून पुढे मला कोणत्याही राजकारणात कोणत्याही राज्यात काही इंटरेस्ट राहिला नाही, मला इथून संन्यास घ्यायचा आहे, मला संन्यास घ्यायसाठी तुम्ही मला काय करा, बनारसला पाठवा. औरंगजेबही खुश झाला, बरं झालं बाबा माझा एक शत्रू कुठं तर संपला. हा विचार करून औरंगजेबानं शिवाजी महाराजांना पत्रात सांगितलं, ठीक आहे, बनारसला आमचा एक किल्ला आहे जिथं राजकैदी ठेवले जातात. म्हणजे बघा औरंगजेबही किती आतल्या गाठीचा, तिथं बनारसला पाठवायचं आहे तर मोकळ्यात नाही पाठवायचं, तर तिथं त्यांचे राजकैदी जिथं ठेवतात तिथं शिवाजी महाराजांना पाठवायचं नियोजन हे औरंगजेबानं लावलं. शिवाजी महाराजही तयार झाले, काही होऊ दे बाबा, ह्या आग्र्यातनं बाहेर पडलं पाहिजे, तिथं गेल्यावर पुढचं प्लॅन करू. ह्या प्लॅनिंगने शिवाजी महाराजांनी त्याला होकार दिला. पण त्यापूर्वी शिवाजी महाराजांना काबूलला पाठवण्याचाही आदेश या औरंगजेबानं दिला होता. पण काही कारणास्तव रामसिंगांना त्यांना पत्रव्यवहार करून तो आदेश माघारी घ्यायला लावला होता. विचार करा, शिवाजी महाराजांना जर काबूलला पाठवलं असतं तर परत हिंदुस्थानचं तोंड महाराजांना बघता आलं नसतं. ह्या सगळ्या संकटातून शिवाजी महाराजांना दिवसेंदिवस बाहेर पडायचं होतं, म्हणून त्यांनी पुढची योजना आखली. शिवाजी महाराजांनी जे औरंगजेबाला संन्यासी व्हायचा मनसूबा आहे तो बोलून दाखवल्यानंतर औरंगजेबाने त्याला संमती दिल्यानंतर शिवाजी महाराजांनी सांगितले की मला गोरगरीब दानधर्म करायचा आहे, त्याची परमिशन द्या. त्याची परमिशन औरंगजेबाने दिली आणि रोजच्या रोज पेटारे भरून शिवाजी महाराजांच्या हस्तस्पर्शाने ते पेटारे लोकांच्या तागऱ्यामध्ये वाटण्यासाठी जाऊ लागले. सुरुवातीचे काही दिवस जे संरक्षणासाठी उभा राहिलेले लोक आहेत ती पेटारा एकदम व्यवस्थित चेक करून पाहिजे, पण हे रोजचंच आहे, रोज पेटारा येत आहेत निघून जात आहेत, रोज पेटारे येत आहेत निघून जात आहेत. अशी परिस्थिती असताना संरक्षण लोकही कंटाळले, बाबा ह्यातून आता बाहेर काय जायचं आहे, असा सगळा विचार करून त्यांनी पेटारा चेक करायचं सोडून दिलं.
आणि हीच वेळ होती की शिवाजी महाराजांना आता बाहेर पडायचं होतं. 19 ऑगस्टच्या आधी शिवाजी महाराजांनी सगळीकडे अफवा पसरली की मी अत्यंत आजारी आहे, मला कोणीही भेटायला येऊ नका. त्यापूर्वी पत्रव्यवहार करून शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला सांगितले होते की माझ्या पदरी जी लोक आहेत ती त्या सगळ्या लोकांना मी दख्खनेत पाठवून देतोय. आणि त्यासाठी औरंगजेबानं परमिशन दिली होती. बरं झालं बाबा, हा एकटाच राहतोय ना, राहू दे, याच्या बरोबरची लोक आहेत ना, जाऊ दे दख्खनला, म्हणजे काही करून हा एकटा सापडला तर याला मारूया, असा कुठं तर औरंगजेबाचा प्लॅन. म्हणून त्याने काय केलं, शिवाजी महाराजांची जी सोबतची लोक आहेत त्यांना परत दख्खनेत जायची परमिशन दिली. आता शिवाजी महाराज एकटे सापडलेत. 19 ऑगस्ट पूर्वी सगळीकडे अफवा तर पसरले की शिवाजी महाराज आजारी आहेत आणि याच आजारपणात शिवाजी महाराजांनी पुढचा डाव टाकला. तो म्हणजे शिवाजी महाराजांनी काय केलं, रोजच्याप्रमाणे पेटारे आले, आपण एका पेटाऱ्यात आणि मुलाला एका पेटाऱ्यात बसून शिवाजी महाराज त्या आग्र्याच्या कैदेतून बाहेर पडले. आता या पेटाऱ्यातून शिवाजी महाराज बाहेर पडले ह्याचा उल्लेख सगळ्या कागदपत्रात येतो बरं का. असं नाही की हे मी माझ्या स्टोरीवर सांगतो, तर ह्याचा उल्लेख सभासद बकरीमध्येही येतो, ह्याचा उल्लेख जयदेव शकावलीमध्ये येतो आणि जयपूर रेकॉर्डमध्येही असाच उल्लेख येतो की राजे आग्र्यातून पेटाऱ्यातून गायब झाले. म्हणजे शिवाजी महाराज हे पेटाऱ्यातूनच गायब झाल्याचा उल्लेख इतिहासाने आतापर्यंत करून घेतला आणि ते कसे झाले आजही कुणाला माहीत नाही. तर शिवाजी महाराज तिथून कुठे गेले ह्याचा वृत्तांत आपण पुढे समजून घेऊया. त्यापूर्वी समजून घेऊया की शिवाजी महाराजांच्या जागी काय झालं. शिवाजी महाराज ज्यावेळेस तिथून बाहेर पडले, तिथून संरक्षक जे होते रोज आत डोकून बघायचे की आत आहेत का नाहीत. तर त्याने पाहिलं की शिवाजी महाराजांच्या जागेला कोणीतरी हातात सोन्यात, म्हणजे शिवाजी महाराज काय होतं, हातात सोन्याचा कडा होता, ते असा हाताचा कडा बाहेर टाकायचे आणि निवांत पांघरून घेऊन झोपून टाकायचे. 19 ऑगस्टची पूर्ण रात्र गेली, दुसऱ्या दिवशी जर 20 ऑगस्ट आलं तरीही कोणी लक्ष दिलं नाही, बाबा महाराज आजारी आहेत, कोण आत जायचं, म्हणून आत कोणी गेलंच नाही. आणि हिरोजी फर्जंद हे सगळं वातावरण शांत झालेलं बघितलं. 20 ऑगस्टला तिथून उठले, त्यांनी सांगितलं की महाराजांना काहीच ते घेऊन यायचं आहे, म्हणून तेही बाहेर पडले आणि शिवाजी महाराजांचा फक्त घोडा आणि पालखीच त्या ठिकाणी राहिली, बाकी सर्वजण तिथून सही सलामत बाहेर पडले. आता इथं अजून एक तुम्हाला शंका असेल की मदारे मेहतर नावाचं एक कॅरेक्टर आहे जे इतिहासात बऱ्याच जागी तुम्हाला ऐकायला मिळतं. महाराज पुढं कसे गेले काय गेले हे मी तुम्हाला नंतर सांगतो, पण त्यापूर्वी हे समजून घ्या की मदारे मेहतर कोण होता. तर इतिहासाच्या कोणत्याही पानात या मदारे मेहतरचा उल्लेखच सापडत नाही. खरा इतिहासात तर्कवितर्काने लिहिला जात नाही, तर तो ऐतिहासिक कागदपत्रानुसारच लिहिला जातो आणि ह्या ऐतिहासिक कागदपत्रानुसार मदारे मेहतरचा कुठेही इतिहासात उल्लेख येत नाही. तत्कालीन कागदपत्रात जयदेव शकावले, सभासद बकर आहे, जयपूर रेकॉर्ड आहे, इंग्रज रेकॉर्ड आहे, ह्या सगळ्या रेकॉर्डमध्ये कुठेही आणि कोणत्याही कागदपत्रात या मदारे मेहतरचा उल्लेख येत नाही. तर हे मदारे मेहतर हे कॅरेक्टर इतिहासात किंवा शिवाजी महाराजांच्या संलग्न कुठे आलं, तर ते आलं 1917 साली. गजानन मेंदळे सर आहेत जे एक प्रसिद्ध इतिहासतज्ञ आहेत, त्यांनी आपल्या पुस्तकात या मदारे मेहतरचा पूर्ण काय केलाय, चिट्टाफाड केलाय. हा मदारे मेहतर इतिहासात किंवा शिवाजी महाराजांच्या संलग्न कसा आला हे त्यांनी आपल्या कादंबरीत सांगितले. ते म्हणतात की मदारे मेहतर असं कोणतंही कॅरेक्टर इतिहासात नव्हतं.
आता हे कॅरेक्टर आलं इतिहासात कसं, तर पहिल्या काळात असं एक म्हणणं होतं की माझे पूर्वज जर महाराजांच्या किंवा इतर ठिकाणी जर कामाला असतील तर त्याच्या बदल्यात त्यांना देशमुख किंवा थोडेफार कसण्यासाठी किंवा थोडेफार जगण्यासाठी आवश्यक अशी जमीन किंवा अशी वतनं दिली जायची. तर ह्या मदारी मेहतरच्याच नावाखाली कुणीतरी माझं पूर्वज छत्रपतींना आग्र्याच्या कैदेतून सुटका करण्यासाठी मदत केली म्हणून त्यांच्या पूर्वजांनी ही पुढं असा काहीतरी कांगाळा केल्याचा इतिहासात उल्लेख आढळतो. तर याचा उल्लेख का इतिहासात करण्यात आला नाही? तर मदारी मेहतर नावाचं असं कोणतंही कॅरेक्टर, असा कोणताही व्यक्ती शिवाजी महाराजांना आग्र्याहून सुटकेसाठी मदत केला नाही. तर हे तुम्ही डोक्यातून काढून टाका की शिवाजी महाराजांना या मदारी मेहतरनं मदत केली होती. जाऊ द्या, शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटून तिथून 9 किलोमीटर बाहेर एका सुरक्षित ठिकाणी आले. तिथून त्यांनी मथुरेला जायचा प्लॅन बनवला. पण मथुरेला जाण्यापूर्वी बघा मागं व्यूहरचना कशी केली आहे. एक सैनिक पळत औरंगजेबाकडे गेला आणि त्यानं सांगितलं की आपल्या कैदेतून शिवाजी पळून गेलाय. आता इथं मात्र औरंगजेब शौच झाला, कारण एवढ्या कैदेत, एवढ्या नजर कैदेत, एवढ्या लोकांच्या सैन्याच्या गोळक्यात असलेला शिवाजी जर पळून जात असेल तर ती गोष्ट विचार करण्याच्या बाहेरची. औरंगजेब भ्याला. तोपर्यंत दुसरा एक सैनिक पळत आला. त्यानं सांगितलं की चंबळच्या नदीवरून एक नावाडे आलाय. त्यानं सांगितलं की मी एका पुरुषाला, त्याच्याबरोबर एक लहान मुलगा आणि त्याच्याबरोबर 2 स्त्रिया आहेत, त्या अशा 4 व्यक्तींना मी नदी पार करून दिले आणि त्याने आपली ओळख शिवाजी म्हणून सांगितली आणि त्याच्यासोबत एक परवाना होता. आता तिसरा एक व्यक्ती आला, त्यानं औरंगजेबाला सांगितलं की मी आत्ताच फिरोजाबादवरून आलोय आणि शिवाजी महाराज तिकडून मला हत्तीवरून जाताना दिसले, त्यांचा पुत्रही त्यांच्यासोबत होता आणि ते माझ्याशी बोलले आणि ते मला म्हणाले की आता मी या संसारिक जीवनाला कंटाळलोय आणि आता मी संन्यास घेण्यासाठी बनारसला चाललोय. आणि त्यांच्याकडे तिथून जाण्याचा परवानाही होता. शिवाजी महाराजांनी 3 व्यूहरचना केले होते. एक चंबळ मार्गे पळून गेल्याचं, एक नरवर मार्गे पळून गेल्याचं आणि एक फिरोदा मार्गे पळून गेल्याचं. तिन्ही मार्ग बघा, तिन्ही स्वराज्याकडे येणारे मार्ग आहेत. तिथं मॅपवरती तुम्हाला दिसतंय तिन्ही मार्गाचे स्वराज्याकडे येतात. पण शिवाजी महाराज हे तिन्ही मार्गे गेले नाहीत, तर चौथ्या मार्गे ते मथुरेला गेले. आता मथुरा कोणीकडे आहे बघा, अपोजिट, बरोबर दख्खनच्या अपोजिट साईडला त्यांना वरती जावं लागतं. जर दख्खनेकडे जायचं आहे तर त्यांना खाली यावं लागेल, पण जर मथुरेकडे जायचं आहे तर त्यांना वरच्या बाजूला जावं लागेल. औरंगजेब जर शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी पाठवेल तर तो कुठल्या मार्गे पाठवेल? जो मार्ग दख्खनीकडे येतो. शिवाजी महाराजांनी हेच इथंच बुद्धिमत्ता वापरली. त्यांनी दख्खनच्या मार्गावर न जाता त्यांनी मथुरेच्या बाजूला गेले. एक कृष्णाजी पंत, एक विसाजी पंत आणि एक काशीराव असे 3 मेहुणे, मोरोपंतांचे हे 3 मेहुणे मथुरात राहत होते आणि हे शिवाजी महाराजांना माहीत होतं, म्हणून त्यांनी काय केलं, डायरेक्ट त्यांच्याकडे प्रस्थान केलं. शिवाजी महाराज त्यांच्याकडे संध्याकाळी पोहोचले. संध्याकाळी पोहोचल्यानंतर त्यांनी आपल्या पुत्राला संभाजी महाराजांना तिथं ठेवलं आणि ते फक्त 25 दिवसात, जयपूर रेकॉर्डमध्ये याचं उल्लेख आढळतो की फक्त 25 दिवसात शिवाजी महाराज मथुरेवरून राजगडला पोचले. आता इथून काही जण वेगवेगळे तर्क वितर्क सांगतात की शिवाजी महाराज ह्या मार्गी पोचले, त्या मार्गी पोचले. कोणत्याही तत्कालीन कागदपत्रात याचा कुठेही काही उल्लेख सापडत नाही की शिवाजी महाराज मथुरेनंतर कुठल्या मार्गी राजगडावर आले, याचा कोणताही कुठेही पुरावा सापडत नाही. फक्त शिवाजी महाराजांचा मथुरेपर्यंतचा उल्लेख हा कागदपत्रात सापडतो. शिवाजी महाराजांचे जे पुत्र आहेत ते मथुरेला या कृष्णाजी पंत आहेत, विसाजी पंत आहेत, काशीराव आहेत ह्यांच्याकडेच राहिले. शिवाजी महाराज ज्यावेळेस राजगडावर पोचले, गेल्या गेल्या त्यांनी पहिल्यांदा एक अफवा पसरवली की माझा पुत्र संभाजी हा प्रवासात वारला. आणि त्यांनी वयाच्या फक्त 9 वर्षाच्या आपल्या पुत्राचं श्राद्ध राजगडावर घातलं. विचार करा, अवघं 9 वर्षाचं पोरगा आहे, आपल्या पोराला नुसती ठेच लागली किंवा त्याच्याबद्दल कोणीतरी एखादा वाईट शब्द काढला तरी आपल्याला किती राग येतो. आपल्या पुत्राचं श्राद्ध शिवाजी महाराजांनी राजगडावर घातलं. ह्या सर्व गोष्टींचा आपण विचारही करू शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींवर आज आपलं हिंदवी स्वराज्य उभं राहिलं होतं. आणि शिवाजी महाराजांनी तिथं मथुरेत येण्यापूर्वी सांगून ठेवलं होतं की आपल्या हस्ताक्षरात पत्र आल्याशिवाय माझ्या पुत्राला संभाजीला इथून घालवू नका. वयाच्या 9व्या वर्षी आपल्या मुलकापासून कैक मैल दूर असलेल्या मथुरेमध्ये संभाजी महाराज 2-2.5 महिने राहिले. त्यानंतर यथावकाश संभाजी महाराज राजगडाला पोचले. विचार करा हा सगळा प्रवास कसा झाला. शिवाजी महाराज आग्र्यात आले, आग्र्यात अडकले. त्यानंतर त्यांनी अतिशय मुस्तैदीपणाने आपली सुटका करून घेतली आणि व्यवस्थित राजगडावर पोचले. आता या सगळ्यामध्ये एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे शिवाजी महाराजांना तिथं एवढे आर्थिक पाठबळ कोणाकडून मिळालं? कारण शिवाजी महाराज जे काही धनसंपत्ती आपल्यासोबत घेऊन गेले होते, लोकांना वाटण्यात किंवा लाच देण्यात, इतर मिठाईचं जे दानधर्म करण्यात हे सगळा खर्च झाला. मग बाकीचा प्रवास मार्गात आणि इतर ठिकाणी शिवाजी महाराजांना कुठून पैसे आले? आणि हेही आपल्याला माहीत असायला हवं की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस तिथं रामसिंगाकडून हुंडी देऊन, हुंडी म्हणजे आत्ताच्या काळातला चेक, हुंडी देऊन 66,000चं लोन घेतलं. आणि ज्यावेळेस दक्कनेत शिवाजी महाराज परत आले त्यावेळेस त्यांनी ती हुंडी देऊन आपलं सर्व कर्जही नील केलं. मिर्झा राजे जयसिंग त्यावेळेस दक्कनीमध्येच होता. त्यानं त्याच्या तळपायाच्या मस्तकाला गेली, पण शिवाजी महाराजांना पळून जाण्यामागं ह्या जयसिंगांचा आणि त्याच्या पुत्राचा हात असल्याच्या संशयावरून औरंगजेबानं त्याच्या पुत्राला रामसिंगाला कामावरून काढून टाकलं. पुढं काही महिन्यातच या जयसिंगावर विष प्रयोग करून जयसिंगालाही औरंगजेबानं संपवलं. विचार करा औरंगजेब किती आतल्या गाठीचा होता. ज्या शिवाजी महाराजांना फोस लावून त्यांना आग्र्यात बोलवून घेतलं, त्यांच्याबरोबर दगाफटका केला, पण ज्याच्या भरोशावर शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते त्या जयसिंगालाही त्यांनी विषबाधा करून मारलं. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक कागदपत्रानुसार जो काही इतिहास आहे मी तुमच्या पुढे सांगितला आहे, ह्याबद्दल जर काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हेच तुमचं मोटिवेशन मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी उद्युक्त करतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासहित.